दोन हजार सतरामध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते.
चेहऱ्यावरती तोंडावरती.
त्यानंतर समाजकारण करण्यासाठी ह्या अभिषेकनी मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्यांना हेल्प म्हणून मी अ, समाजकारण करायला लागले.
ए, बूम खाली गेले, टीव्ही नाईन.
त्यानंतर अ, दोन वर्षाआधी, एक दीड वर्षाआधी अभिषेकची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर अ, परत मी समाजकारण करायला सुरुवात केली, पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं अ, होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे.
टीव्ही नाईन बूम खाली गेले यार, म्हणून.
खरं तर अ, ठाकरे कुटुंबांना सोडण्याचा खूप अ, कठीण निर्णय होता, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे अ, ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यां- त्यांना मी नाही विसरू शकत.
पक्ष सोडताना पक्ष सोडताना उद्धव साहेबांशी काही बोलणं झालेलं होतं का?
पोस्ट केलेला आहे की ऋणानुबंध राहतील, निष्ठा मी कायम राहील, मात्र काही कठीण कारणामुळे तुम्ही निर्णय घ्या. आता देखील तुम्ही बोलात काही वेदनेशी जातात, काय नेमकं झालंय?
जशी अभिषेकची निर्घृण हत्या झाली होती, त्यानंतर अ, हायकोर्टमध्ये जी केस चालू, नंतर सीबीआयमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाही आहे. त्यामुळे मी अ, जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली, अ, हे आमचे अ, बोलणं झालं की लवकरात लवकर सीबीआयला सांगून ते निर्णय घेतले जाईल आणि जी केसचा निकाल आहे अ, ते निकाल अ, लाग-
याचमुळे तुम्ही बीजेपी मध्ये पक्षप्रवेश केला की अभिषेक घोसाळकर
हो, न्याय मिळवण्यासाठी मी आलेली आहे आणि विकासाची कामं लवकरात लवकर होतील आणि अ, मला पूर्ण संधी मिळेल की विकासाची कामं करण्याची.
जय महाराष्ट्र खाली घे. जय महाराष्ट्र, बूम खाली. जय महाराष्ट्र बूम खाली. जय महाराष्ट्र बूम खाली. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र बूम खाली.
अरे माईक खाली घ्या ना थोडे.
नाही, असं काही नाही. मला वाटतं की खूप मंदगतीने चालू आहे, संथगतीने आहे, तर मला असं वाटतं की ते लवकरात
काही दबाव होता का तुमच्यावर पक्षप्रवेशासाठी?
तुम्ही तिकडे काम करत होता, तिकडे काही अडथळे होते का? कोणी काही अडथळे
जी माईक खाली घ्या.
काही नाहीये.
काही दबाव होता का तुमच्यावर पक्षप्रवेशासाठी?
नाही, नाही, असं काही
टीव्ही नाही, मोबाईल मोबाईल मोबाईल.
Mumbai शहराचा विकास ज्या प्रकारे गेल्या अकरा वर्षामध्ये मोदीजींच्या व्हिजननुसार सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी ज्या प्रकारे मुंबई शहरामध्ये विकास केलाय, त्याच्यामध्ये मेट्रो असेल, अटल सेतू, कोस्टल रोड, वरळीमध्ये मराठी माणसाला विडीडी चाळीमध्ये पाचशे साठ फुटाचं घर असेल, मुंबई शहरामध्ये एस टी पी प्लांटचं काम असेल, असे अनेक प्रकारचे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई शहरामध्ये घडवून आलेले असल्यामुळे मुंबई शहरातल्या समाजातील सर्व स्तरातील लोकांकडून भारतीय जनता पार्टीला भरघोस अशा प्रकारचा पाठिंबा हा प्राप्त होत आहे.
टीव्ही नाईन जरा खाली घे बूम.
त्याचंच प्रत्यय आपल्याला आज पाहायला मिळालं की उबाठा गटाच्या विद्यमान नगरसेविका तेजस्वी अभिषेक घोसाळकर, वॉर्ड क्रमांक एक, दहिसर विधानसभा क्षेत्र, यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या विजननुसार येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचा विकास व्हावा, मुंबई शहर सुरक्षित राहावं आणि या मुंबईच्या महानगरपालिकेवरती हिंदुत्वाचा भगवा झेंडा हा फडकावा अशी सर्वांचीच इच्छा आहे.
मोबाईलची गरज आहे का तुम्हाला?
समाजातील सर्व स्तरातील लोकांची इच्छा आहे, तसेच सर्व राजकीय पक्षातील त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचीही इच्छा आहे आणि इतर राजकीय पक्षातील सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा ज्या प्रकारे मुंबई शहराचा विकास घडून आलेला आहे, मला असं वाटतं की एका प्रकारे याला एक समर्थन मोठ्या प्रमाणावरती प्राप्त होत आहे भारतीय जनता पार्टीला आणि संपूर्ण मुंबई शहर हे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीकडे मोठ्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षांनी येणाऱ्या काळामध्ये पाहत आहे. मुंबई शहराला, मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळावं, मुंबई शहराचा विकास व्हावा, मुंबई शहर सुरक्षित राहावं आणि जर कोणी मुंबई शहराचा रंग बदलायचा प्रयत्न करत असेल तर अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांना परास्त करण्याचा निर्णय हा तमाम मुंबईकरांनी घेतलेला आहे आणि त्याचाच प्रत्यय आज आपल्याला तेजस्वी घोसाळकर यांच्या प्रवेशाने आपल्याला मिळालेला आहे.
मात्र उद्धव ठाकरे असे म्हणतायत की ज्या पद्धतीने खरं तर मुंबई आहे ती गुजराती आणि अदानींना कुठेतरी समर्पित करताय अशा पद्धतीचं बोललं जातं.
तेजस्वी घोसाळकर या गुजराती आहेत का? त्या मराठीच आहेत आणि त्यामुळे मराठी माणसासाठी माझं उद्धव ठाकरेंना चॅलेंज आहे की मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये पंचवीस वर्ष राज्य करत असताना मुंबई, मुंबईकर आणि मराठी माणसासाठी केलेलं एक काम त्यांनी दाखवावं. आम्ही गेल्या अकरा वर्षामध्ये केलेली दहा कामं दाखवतो. मेट्रो असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल किंवा वरळीमध्ये राहणाऱ्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर असेल किंवा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारने करून दिलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं मुंबई, मुंबईकर आणि मराठी माणूस याच्यासाठी गेल्या अकरा वर्षामध्ये कोणी काम केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलंय, नरेंद्र मोदीजींनी केलंय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्याकडे आता बोलायला काही राहिलं नाही म्हणून अशा प्रकारचे काहीतरी आरोप ते करत आहेत.
मात्र अमित शहा अमित
तेजस्वी तेजस्वी घोसाळकर यांचा वॉर्ड क्रमांक एक आहे. मनसेचा सुद्धा असा आरोप आहे की गुजरात पासून मग ते पालघर असो, नवी मुंबई आणि इकडचा जो परिसर आहे, मीरा भाईंदर हा संपूर्ण परिसर आहे, तो भाजपमय हळूहळू करून नंतर मुंबई ही गुजरातला देऊन टाकायची असा हा डाव आहे. त्यात आता मुंबईमध्ये तेजस्वी घोसाळकर यांचा वॉर्ड क्रमांक एक आहे आणि तिथे सुद्धा भाजपनं सुरुंग लावलाय अशा
तोडायचं आहे.
मला असं वाटतं की त्यांनी काहीतरी नवीन सांगावं.
पद्धतीची
दर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सहा महिने आधी जी कॅसेट ते वाजवतात तीच कॅसेट आता पुन्हा वाजवतायत.
त्यामुळे कॅसेट पण जुनी आहे, त्यामुळे किमान कॅसेट तरी नवीन आणावी अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि दुसरा मुद्दा, ज्यांची मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकली, ज्यांच्या मुलांनी शाळेमध्ये असताना किंवा कॉलेजमध्ये असताना जर्मन आणि फ्रेंच शिकलं शिकलं मराठी भाषा ऑप्शन असून सुद्धा फ्रेंच आणि जर्मन शिकले, त्यांच्याकडनं मराठीचे धडे घेण्याची आवश्यकता आम्हाला नाही.
दुसरीकडे अमित शहा यांना पुन्हा एकदा अॅनाकोंडा म्हणून उल्लेख उद्धव ठाकरेंनी केलेला पाहायला मिळाला.
एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये असंच एक राजकीय उदाहरण आहे की एखादा व्यक्ती मुख्यमंत्री पदावरती बसलेले असताना त्यांचे नव्वद टक्के आमदार हे सत्तेला लात मारून, सत्ता धुडकावून त्यांना सोडून जातात. आणि हे एकमेव उदाहरण महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार बावीस साली घडलं. त्यामुळे उद्धव ठाकरे किती चांगले मुख्यमंत्री होते हे त्यांच्याच पक्षातल्या आमदारांनी हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्यातनं निराशेच्या भावनेतून अशा प्रकारची विधानं, कमरेखाली बोलणं, बिलो the belt बोलणं, पातळी सोडून बोलणं, हे सोडून उद्धव ठाकरेंकडे दुसरं काही राहिलेलं नाही.
कांदिवली एकता नगरमध्ये दोन गटामध्ये हाणामारी झाली होती आणि त्यामध्ये पोलिसांचे कपडे फाडून पोलिसांना गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारले. कसं पाहता याकडे?
हा वेगळा विषय आहे, या विषयाची माहिती घेऊन मी बोलेन.
अत्यंत महत्वाचा ठरणार.
गृह खातं याच्यावरती योग्य ती कारवाई करत आहे. सत्यता तपासून प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थितरित्या त्याचं इन्व्हेस्टिगेशन होईल आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा होईल.
अमित जी, सवाल यही है कि आज आपने तेजस्वी घोसाळकर को आपने।
अ, सर, तेजस्वी घोसाळकर पक्षामध्ये प्रवेश करणार हे कधीपासून ठरलं होतं? कधीपासून बोलणं चालू होतं भाजपचं, खास करून तेजस्वी घोसाळकर सोबत? आणि अ, कधी त्यांनी तुम्हाला निश्चिती सांगितली होती की पक्षप्रवेश करणार आहे?
आणि गेल्या काही महिन्यांपासून तेजस्वी घोसाळकर यांची मुंबई शहराच्या विकासाकरता, मुंबई शहराच्या सुरक्षेकरता आणि हिंदुत्वाकरता भारतीय जनता पक्षाच्या कामाने प्रभावित होऊन, देवेंद्रजींच्या कामाने प्रभावित होऊन नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली काम करावं अशा प्रकारची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती,
हे वायर कोणाची आहे?
कधी केली?
काही महिन्यांपूर्वी व्यक्त केली होती आणि आता त्यांनी जाहीररित्या ऑफिशियली पक्षप्रवेश केलेला आहे. हे सगळे मूळ कार्यकर्तेच आहेत भाजपचे आणि मनसेकडनं आम्हाला हे शिकायची गरज नाही, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, जर मोदीजींच्या कामाकडे बघून आणि देवेंद्रजींच्या कामाकडे बघून मुंबई शहराची जनता प्रभावित होत आहे आणि मुंबई शहराच्या जनतेचं समर्थन प्राप्त होत आहे, तर भारतीय जनता पक्षामध्ये मुंबई शहराच्या विकासाकरता आणि सुरक्षेकरता सर्वांचं स्वागत आहे. आणि त्यामुळे जर कुणी मुंबई शहराच्या विकास, उन्नती, प्रगती आणि सुरक्षेमध्ये स्वतःचं योगदान देण्याची इच्छा जर कुणी दर्शवत असेल तर अशा सर्व लोकांचं स्वागत आहे.